माझे नाव पूर्वा प्रवीण पालवी. आ आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, माझ्या शाळेचे मुख्याध्यापक ज्यांच्या प्रेरणेने मी आज या व्यासपीठावर उभी आहे. माझ्या शाळेचे सर्व शिक्षका शिक्षक व ज्या महानमाने व ज्या महान मानवाने हे व्यासपीठ निर्माण करून दिले या महान मानवाला प्रणाम करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर केवळ भारताच्या संविधानाचे शिल्पकार नव्हते, तर ते समाजाच्या क्रांतीचे प्रणेते होते. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. त्यांनी शिक्षणाला समाजाच्या प्रगतीसाठी शस्त्र मानले. डॉक्टर बाबासाहेबांनी यशस्वी होण्यासाठी त्यांच्या जीवनात महत्त्वाचे विचार आत्मसात केलेले होते. स्वतःवर विश्वास ठेवा, इतरांना समजून घ्या, इतिहास विसरू नका, हक्कासाठी संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, मावळत्या चंद्राला विसरू नका, बुद्धिमत्तेचा विकास महत्त्वाचा, कर्मावर विश्वास ठेवा. आज आपण त्यांचे विचार आपल्या जीवनात आणण्यासाठी त्यांची प्रतिज्ञा घेतली पाहिजे. अशा महान व्यक्तिमत्वावर माझे विचार मांडण्याची मला संधी दिल्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.